नमस्कार मित्रांनो, ही आपण पाहत असलेली डेकोरेशन माळ कशी तयार करायची या संदर्भातचा आजचा व्हिडिओ आहे. तर ही बघा, आपण डेकोरेशन माळ तयार केलेले आहेत, ते कसे केलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर ही एक छोटीशी बिझनेस आयडिया आहे. तुम्ही घरातून अशा बिझनेस माळी तयार करून चांगला इन्कम जनरेट करू शकता. तर ही बघा, ही आपण माळा वोवण्यासाठी ही पांढरी फुलं आहेत, ह्यानंतर हा हिरवी ही हिरवी फुलं आहेत, पिवळी फुलं आहेत. हे साहित्य आपण वापरून ह्या डेकोरेशन माळी तयार करणार आहोत. तर यासाठी वापरलेल्या मटेरियलमध्ये ही ग्रीन, ही पिंक, ही कापडी फुलं आहेत, ही देखील त्या डेकोरेशन माळ्यामध्ये वापरलेली आहेत. तर हे बघा, असे तयार झाल्यानंतर ती डेकोरेशन माळ अशा प्रकारची दिसते. तर तुम्ही देखील असे डेकोरेशनची माळ तयार करून देणाऱ्या लोकांकडून काम घेऊन घरगुती काम करू शकता. तर हे काम करण्यासाठी आपण आपल्या जवळच्या एरियामध्ये कोण असं काम देणार आहे का ते सर्च करा आणि त्यांच्याकडून तुम्ही काम घेऊन करू शकता. तर ही माळ डेकोरेशन माळ आपण तयार केलेली आहे. ही डेकोरेशन माळ तयार करताना आपल्याला हे सारं मटेरियल त्यांच्याकडूनच मिळतं. आपण फक्त त्याचे ववण्याचे चार्जेस ते आपल्याला देतात आणि ते कसं ववायचं ते मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे असं ववून झाल्यानंतरनं हे अशा पद्धतीची डेकोरेशन माळ तयार होते. तर याच्यामध्ये हे सारं मग हे सगळं मटेरियल त्यांनीच आम्हाला दिलेलं आहे. याचा वापर करून आपण ही डेकोरेशन माळ तयार केलेली आहे.
ज्यांना कोणाला कामाची गरज आहे ते हे काम घेऊन करू शकतात.
तर घरात बसून महिला.
हे काम करण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचे काम करणारे देणारे तुमच्या जवळच्या एरियामध्ये शोधून त्यांच्याकडून तुम्ही काम घेऊ शकता. आपण हे काम दुसऱ्याकडून घेत असल्याने आमच्याकडून तुम्हाला हे काम मिळणार नाही. तर हे काम तुम्हाला कसे वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मला तुम्हाला एक विषय सांगायचा आहे, जो की आपण एक पॉडकास्ट चॅनल सुरू केलेला आहे, ज्यामध्ये ज्यांचे छोटे मोठे बिझनेस आहेत त्या बिझनेसचे आपण त्या प्रमोशन त्या चॅनलवर करणार आहोत. ज्यांना कोणाला स्वतःचा बिझनेस पॉडकास्टमध्ये आणायचा आहे किंवा त्याची हिस्ट्री सांगायची आहे त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. ज्यांना कोणाला आपल्या बिझनेस वाढवायचा आहे त्यांनी आपल्या चॅनलवरच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जो एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर आपल्या बिझनेसचा छोटासा व्हिडिओ तयार करून पाठवू शकता आणि त्याला आपण एडिटिंग करून आपल्या पॉडकास्ट चॅनलमध्ये पोस्ट करणार आहोत. तर त्या पोस्ट त्या पॉडकास्ट चॅनलमध्ये तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही काय प्रॉडक्ट देणार आहे, तुमच्या बिझनेसविषयी माहिती
दिलेली असणार आहे. तर अशी कोणाला तुमच्या बिझनेसबद्दल माहिती घ्यायची असेल तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आपल्या व्यवसायाचा किंवा आपण देत असलेल्या सर्व्हिसचा किंवा प्रॉडक्टचा व्हिडिओ बनवून पाठवू शकता आणि तो आपण आपल्या चॅनलवर पोस्ट करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं पॉडकास्ट चॅनल देखील आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी ते पाठवत आहे. ते कोणाला जर जर ज्यांना कोणाला या पॉडकास्ट चॅनलमध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यावर तुम्ही जाऊन सबस्क्राईब करू शकता आणि तिथे तुम्हाला तुमचे बिझनेसबद्दलचे व्हिडिओ टाकायचे असतील तर मला व्हिडिओ व्हॉट्सअप करू शकता, ते आपल्या चॅनलवर पोस्ट केले जातील. ज्यांना कोणाला आपल्या चॅनलवर त्यांच्या बिझनेसचे प्रमोशन करायचे आहे ते या व्हॉट्सअप नंबरवर तुमची व्हिडिओ पाठवा. अधिक अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर देखील माहिती विचारू शकता. यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चार्जेस घेतले जाणार नाही, तुमच्या बिझनेसची फ्रीमध्ये जाहिरात केली जाईल. अशा पद्धतीची आपण हे पॉडकास्ट चॅनल आता सुरू केलेलं आहे. हे थोड्या दिवसासाठी असणार आहे. थोड्या दिवसानंतर ना आपलं चॅनल ग्रो ग्रोईंगमध्ये आल्यानंतर तुम्हाला चार्जेस लागणार आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल आपल्या चॅनलचा वापर करून आपल्या तुमचा स्वतःचा बिझनेस वाढवू शकता. तर हे तुम्हाला जर या चॅनलवर आपला व्हिडिओ बिझनेसचा द्यायचा असेल तर डिस डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून तुम्ही व्हिडिओ पाठवू शकता. तर अशा पद्धतीने आपण जे पॉडकास्ट चॅनल सुरू केलेलं आहे ज्याचं नाव आहे लक्ष बिझनेस टी व्ही, यावर तुमचे व्हिडिओ अपलोड होतील, तुमच्या बिझनेसबद्दल तिथे माहिती दिली जाईल, तुमच्या बिझनेसचे प्रमोशन केले जाईल, तेही अगदी मोफत. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बाय.